विद्यार्थी हायस्कूलला आहेत, ते सगळे वाड्या वस्त्यावरनं येणार आहेत, त्यांना याला रस्ते नाहीत. त्याप्रमाणे आम्ही परवा तलाट्याजवळ सगळं नकाशावर नियोजन केले. जवळजवळ 62 रस्ते आम्ही रेखांकित केलेले आहेत. हे करणार जिल्हा परिषदेच्या निधीतून हे रस्ते करून शेतकऱ्याला सुख देणारे, त्यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता गेला पाहिजे, अशी काम करणारी व्यक्ती म्हणजे शंकर वाघमारे आहेत असं आमचं मत आहे. त्यामुळं ह्या गावाला झुकतो माप शंकर वाघमारेंना देणार आहोत आम्ही.
तर अजूनही काही उमेदवार येत आहेत, त्यांनी सांगतात मीच या गटामधनं आहे किंवा निवडणुकीसाठी ते पुढे आहेत, असे अजून आणखीन एक उमेदवार येतात.
आम्ही पक्षनिष्ठा फक्त ठेवून असतो. शेवटी पक्षाचं तिकीट कोणाला जाहीर होतं त्याचं काम करणं आम्हाला गरजेचं असते. 40 वर्ष आम्ही तेच केलेलं आहे. त्यामुळं तिथं कोण जात आहे, कोण उमेदवार आहे, किती जण इंटरव्ह्यू देते ते, कोण उभारणार आहे ते, हे जे आम्हाला काहीही देणं घेणं नाही. पण ज्येष्ठ 40, 50, 40 वर्ष झालं शंकररावांनी काम केले, माझ्या वडिलाबरोबर काम केले. त्यामुळं या भागातील खडा खडा माहिती त्यांच्याकडे आहे, अभ्यास आहे त्यांचा, पुन्हा वक्तृत्व चांगला आहे, सभागृहात उठून बोलणं ताकद त्यांचं आहे. तरी ह्या वेळेला गावकऱ्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य करावे अशी मी सगळ्याला विनंती करणारच आहे आणि आम्ही सक्रिय रीतीनं सहभाग घेणार आहोत.
वाटतं आपल्याला
मला काय
कोण उमेदवार
उमेदवार कोण बी असू दे, आम्ही ह्यांच्या इच्छुक आहोत.
कोणाचे?
हा, वाघमारेचं इच्छुक आहोत आम्ही. हा, त्यांना त्यांनी काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
मी आनंद कुचेकर, सय्यद वरवडे. आम्ही नानाबरोबर भरपूर दिवसापासून काम करतोय. नाना जिल्हाध्यक्ष होता तेव्हापासून आम्ही काम करतोय. आम्ही वरिष्ठाकडे नानाच्या नावाची शिफारस केली आहे गाव ग्रामस्थातर्फे, मोहोळतर्फे. आम्ही साधारणपणे जे आमच्या तालुक्यात वरिष्ठ भाजप समाज आहे त्या वरिष्ठांकडे नानाची शिफारस केली आहे. नाना तिकीट मिळावं, नाना जिल्हा परिषदेमध्ये घणघणीत आवाजानं बोलतील, आमच्या सामान्य लोकांच्या अडचणी पूर्ण करतील आणि दलितांचा जे आमचा पाठिंबा आहे ते माझ्या दृष्टीनं 70-80% आम्ही नानाच्या मागे लावू की आम्ही त्या वरिष्ठाला ग्वाही देतो आम्ही की नानाला आम्ही भरपूर मतं देऊ.
अनेक बी उमेदवार येतात जातात, काय त्यांची बी चर्चा चालू आहे, त्यांच्या बी नावाची चर्चा चालू आहे. काय
लोकशाहीची पद्धत आहे, त्यांना उभारची इच्छा आहे, ती त्यांची इच्छा व्यक्त करते. परंतु जे सामान्यापर्यंत ज्याच्या घराचा रस्ता, लोकांच्या घराचा रस्ता माहीत आहे, ज्या शेतकऱ्याचा बांध माहीत आहे, असा उमेदवार पाहिजे. हे आम्हाला इन्शर्ट सुटा बोटातलं नको. आपला पाचवा शर्टातला उमेदवार आहे शंकर वाघमारे, त्या नानाला प्रत्येकाच्या घरापर्यंत जाणारा रस्ता माहीत आहे, प्रत्येकाच्या शेतापर्यंत जाणारा रस्ता माहीत आहे. म्हणजे आमच्याशी त्यांचं नाळ चांगले आहे, चांगली नाळ जुळलेलं, त्यामुळे उमेदवार द्यावं अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो.
झेडपीसाठी जुनी शिवसेना बीजेपी शंकर वाघमारे हा पक्ष जुना, BJP हा सार्वजनिक जुन्या 40 वर्षाचा जो मित्र आहे, गरिबांचा मित्र आहे, ज्या आम्ही ज्याने आम्हाला साथ दिली त्यांचे साथीदार आम्ही सहभाग होऊन तुमच्या सहकार्याला बांधली की नाही, बरोबर?
कामं अपेक्षित आहेत आपल्याला?
आम्ही अपेक्षा केली नव्हती 40 ते 25 वर्षे आमची माणुसकी वाढा म्हणून इतरांपेक्षा अपेक्षा केली नाही. आमचा माणूस हा मोठ्या लेवलला जावा एवढीच अपेक्षा होती. आज पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा एखाद्या काहीही गोष्टी असो, हे पत्रकार म्हणून तुझा हे करण्यात आमचे जुने जे आमचे मित्र असतील, मोहोळकर साहेब असतील, काही निळे लोक असतील, काही कोरे लोक असतील, आम्ही सपरिवार एकजुटीने काम केलं 25 वर्ष. आमचे शंकरभाऊ हे जुने आमचे हे पडीक खेड्यातल्या गावचा मुलगा, आम्ही दोघांनी मिळून जो बाळासाहेब ठाकरेची किंवा BJPची संबंध तोडणे इतर मित्रांनी आमचे संबंध तोडलेले आहेत, बरोबर आहे. तुम्ही 25 कार्यकर्ते पत्रकार आहात, त्यात कामची घट चूक नसावी. आम्ही सुखीमुखी काम करण्याची संधी त्यांना मिळाली. आमचे बाळासाहेब असो, अटल बिहारी वाजपेयी असो, आमचे शंकरराव मोहिते पाटील असो, आमचे बाळराजे बाबुराव अण्णा पाटील असो, शाहीदराव पाटील असो, मनोहरराव डोंगरे साहेब असो, यांच्या कारकिर्दीत आम्ही जिल्हा बी चालू कर्तव्य मार्ग आमचे सर्व मताधिको आमची जुनी शिवसेना आम्ही उंबराला खाणार नाही, दोन राष्ट्र आम्ही खाणार नाही. आमची जी जुनी आहे बाळासाहेब ठाकरे असो, अटल बिहारी वाजपेयी असो, आमची जुनी माणसं आम्ही चालणार. आत्तापर्यंत माझ्या ओरडचं रेकॉर्ड आहे, जुन्या शिवसेना भाजपला आमचा मताने न प्रचार न यशस्वी करताना आम्ही त्यांच्या फुलाची पूर्ण पाकळी खाल्ली, गाडी पदरची एजंट आम्हाला खाऊ घालणं आम्हाला त्याची करतो. आज या 10 वर्षात तुम्ही बघताय, 20 वर्ष बघताय साहेब, ही जी जुनी पुढे आम्ही जुन्याच सोडलं, ही नवीन पुढे नुसतं राजकीय इलेक्शन लागले त्या आम्हाला गबाळ करून आणि एकत्र कुठला मोठा पुढे राहणार हे तर आम्ही समाजा पत्रकार साहेब तुमचं बरोबर, समाज बरोबर आहे. आपण जुने आहे, आपण जुने कार्य करतो. आमच्या जुन्याची माणसं माझ्या आई भगिनी सुद्धा आहेत गावात, एक निश्चित शिवसैनिक असलेली BJP.
आज उंबरठा असेल, आम्हाला उंबरठा काहीच नाही. 2 वर्षाला आम्हाला काहीच नाही. आपलं जुनं ते सोड, बरोबर आहे.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर, ऑफर, ऑफर, ऑफर. मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा आणि मिळवा हमखास भेटवस्तू. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर क्रेडिट कार्डवरती 10% डिस्काउंट. 10,000च्या खरेदीवर स्क्रॅच कुपनवर 3 HP आटाचक्की, double door fridge, sofa corner, 32 इंची LED, cycle, table fan, खुर्च्या, cooler, 3 sound bar, teapoy इत्यादी वस्तू स्क्रॅच कुपनवर यातील कोणतीही एक वस्तू फ्री, फ्री, फ्री. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. या दिवाळी सणाला माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: माय mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.